जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर असलेले कृषीमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांचे राष्ट्रवादीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याप्रसंगी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले आहे. क्रेनच्या सहाय्याने भला मोठा हार घालून राष्ट्रवादीच्या मेळाव्यास्थळी राज्याचे कृषीमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांचे स्वागत करण्यात आले आहे. आगामी काळात नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थावर राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने निवडून आणून अजित पवारांना पाठबळ देण्यासाठी आपण जिल्ह्यात काम करणार असल्याचे वक्तव्य यावेळी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. या कार्यक्रमात पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते जिल्ह्यातील नवीन कार्यकारिणी सदस्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. सोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या काही कार्यकर्त्यांनी एडवोकेट माणिकराव कोकाटेच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश केला. एवढे नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा सदस्य भरत गावित, जिल्हा परिषदेचे माजी सभापती सदस्य रतन पाडवी, मोहन शेवाळे, महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष सीमा सोनगिरे तसेच नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काळात होणार आहे. आदरणीय साहेब पाच वेळा या ठिकाणी सिन्नर तालुक्याचं त्यांनी विधानसभेचं नेतृत्व त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला एक प्रसंग आठवतो की ह्या विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या काळामध्ये राष्ट्रवादीचे आपले सर्व सर्व आदरणीय अजितदादा त्या ठिकाणी प्रचाराला सिन्नरला आले असताना कोकाटे साहेबांनी त्या ठिकाणी दादांना सांगितलं की दादा, तुम्ही आमच्या सिन्नरमधनं ठिकाणी निवडून देऊ, असा त्या ठिकाणी इतका स्वतःच बलिदान, स्वतःच्या राजकीय याचं बलिदान देऊन आपल्या नेत्याला पुढे आणणारा असा कार्यकर्ता समर्थक असलेले कोकाटे साहेब आज आपल्याला पालकमंत्री म्हणून लाभले. म्हणून निश्चित या ठिकाणी आपल्या जिल्ह्याला या ठिकाणी भविष्याच्या काळात न्याय मिळणार यात काही अपक्ष आमदार श्री विजयकुमार गावित यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास सुरू झाला. अठ्ठ्याण्णवला निर्माण झालेला हा जिल्हा पाच ते नऊ टक्क्यापर्यंत तरतूद कशी करता येईल, म्हणजे एकूण बजेटच्या नऊ टक्के केवळ आदिवासी जनतेसाठी कसं देता येईल याचे पुरेपूर खातरजमा त्या माध्यमातून आपल्या सर्व नंदुरबारच्या जनतेला देखील आणि सर्वच महाराष्ट्रातील आदिवासी जनतेला खूप मोठा लाभ त्या माध्यमातून मिळाला. मात्र दोन हजार चौदा येता येता त्या ठिकाणी राष्ट्रवादी गावित साहेब त्या ठिकाणी भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये जात असताना त्यांनी त्यांच्या सोबत संपूर्ण कार्यकर्ते त्या ठिकाणी घेऊन गेले आणि त्याच्यामुळं जवळपास राष्ट्रवादी पोरकी झाल्यासारखी या जिल्ह्यामध्ये सैरभैर होती. आणि दरम्यानच्या काळामध्ये त्यावेळेस असं म्हटलं जायचं की गावित सेनाच वाढवली आणि गावित सेना वाढवल्यामुळे त्यांच्यासोबत सर्वच कार्यकर्ते पूर्ण राष्ट्रवादी या ठिकाणी.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक वर्ष अध्यक्ष राहिलेल्या कैलासवासी कमलाताई मराठे, माजी जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, व्यासपीठावरील अनेक मान्यवर, समोर या सर्वप्रथम या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सर्व उपस्थितांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली जी घटना तयार झाली त्या घटनेचा स्वीकार आजच्या दिवशी या ठिकाणी देशामध्ये झाला आणि तेव्हापासून आपण हा प्रजासत्ताक दिवस दिन राष्ट्रीय सण म्हणून या ठिकाणी साजरा करतो. आणि या निमित्तानं आमचे जिल्हा अध्यक्ष श्री अभिजित मोरे यांनी अनेक मान्यवरांना या ठिकाणी पदाधिकारी म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अनेकांचा पक्षामध्ये प्रवेश सुद्धा झालेला आहे. एवढ्या मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेण्यासाठी इच्छुक फार मोठ्या संख्येने आहे. याची सुरुवात नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजच्या दिवसाने या ठिकाणी केली. मी जिल्हा अध्यक्षांचा आणि त्यांच्या सर्व सहकारी मंडळीच्या व्यासपीठावरच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पाटील, अजितदादा पवार, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, देशाचे कार्याध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लजी पटेल आणि या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये काम करत असलेली टीम आज आपला पक्ष या ठिकाणी सत्तेमध्ये आपल्या सर्वांच्या मेहनतीमुळे, आपल्या सर्वांच्या कार्यामुळे या ठिकाणी सत्तेमध्ये आलेला आहे. काही ठिकाणी आपण कमी पडलो असेल, कालावधी कमी मिळाला असेल, परंतु अतिशय मोठ्या प्रमाणाचे यश या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे.
चांगला प्रतिसाद या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे. आज व्यासपीठावर प्रवेश करत असताना पवार साहेबांच्या गटातील अनेक माणसांनी आज आपल्याकडे प्रवेश केलेला आहे. भविष्यकाळ हा आपल्याला अत्यंत उज्ज्वल आहे. महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पाळणारा, जोपासणारा राज्यातला एकमेव पक्ष आहे जो सामान्य जनतेला, आदिवासी बांधवांना, गोरगरिबांना बरोबर घेऊन या ठिकाणी विकासाच्या प्रवाहामध्ये चालतो. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव बंधू भगिनी या जिल्ह्यामध्ये गुन्ह्यागोविंदाने राहतात. काहींना सुविधा मिळतात, काहींना मिळत नाही. अत्यंत रिमोट भागामध्ये आमचे आदिवासी बांधव राहतात. या सर्वांना सोयी सुविधा मिळणं अत्यंत काळाची गरज आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना खूप काम करावं लागणार आहे. माझी जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नेमणूक झाली आणि लगेच मला अभिजित मोरेंचा फोन आला डॉक्टरांचा. त्यांना सांगितलं की पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांबरोबर मला बोलायचं आहे, पण त्यांनी मोठा मेळावा या ठिकाणी आयोजित केला, त्याची मला कल्पना नव्हती. भरत आणि सगळी मंडळी मला शिर्डीला भेटली. खरं म्हणजे मला बारा वाजताचा जिल्हा नियोजन मंडळाचा मी मिटिंग लावलेली होती, पण पक्षासाठी तास अर्धा तास इकडे तिकडे झाला तरी काही फरक पडत नाही. कारण ज्या पक्षाने, ज्या पक्षाच्या नेत्याने मला या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्या पक्षाला, त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रथम न्याय देणं, त्यांचं सर्व ऐकून घेणं ही माझ्या दृष्टीने नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्राथमिकता आहे. आपण सर्व आदिवासी बांधव या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात राहतात, व्यापारी उद्योग मोठ्या प्रमाणात होतो, अनेक लोकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करण्याची आणखी गरज आहे. पुढच्या येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये येणाऱ्या स्थानिक संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपल्याला अतिशय जिकरीची लढाई करावी लागेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका बहुतेक नाही आपल्याकडे, पण त्यांच्यावरती झेंडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लागले पाहिजे. यासाठी आपल्या सर्वांना ताकद देण्याचं काम अजितदादाच्या मार्फत, माझ्या मार्फत आणि आपल्या सर्वांच्या मार्फत या जनतेला द्यावं लागणार आहे. जनतेसमोर काम उभं करावं लागणार आहे. मी आपल्याला खात्री आणि विश्वास देऊ इच्छितो, कोणत्याही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याला कधीही काही गरज पडली तर तो मला पहिला फोन करू शकतो. मला डायरेक्ट फोन केला तरी काय अडचण नाही येणार.
पक्ष मजबूत झाला पाहिजे, संघटन मजबूत झालं पाहिजे. आणि आता एक लक्षात घ्या, हे शेवटचं स्टेशन आहे, यानंतर स्टेशन नाही. या स्टेशनवरती न्याय मिळेल, या स्टेशनवरती सोयी सुविधा मिळतील आणि कुठल्या प्रकारच्या जातीवादाला आपण थारा देणार नाही. जात, धर्म, पंथ हा आपला क्रायटेरिया नाही. आपला क्रायटेरिया गोरगरीब जनता, सामान्यातली सामान्य जनता, शेवटचा माणूस ज्याच्यापर्यंत आपल्याला पोहोचता येईल त्याच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या सर्वांना नेतृत्व करायचं आहे. कदाचित एका दोन माणसाला तिकीट मिळणार नाही, संधी कदाचित काही लोकांना मिळणार नाही, पण त्यातून इकडून तिकडे तिकडून इकडे करण्याचा प्रयत्न करू नका. त्यातून काही साध्य होत नाही. माणसं फेकले जातात, प्रवाहाच्या बाहेर फेकले जातात आणि त्यातून काही साध्य होत नाही. किंवा आपण लाईन मध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाला असलो तर दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये शेवटच्या क्रमांकात जाऊन उभं राहावं लागतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आज नाही तरी उद्या कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला संधी प्राप्त होईल. फक्त प्रामाणिकपणे या पक्षाची धुरा सांभाळा, प्रामाणिकपणे जनमानसामध्ये या पक्षाची प्रतिमा या ठिकाणी निर्माण करा. उज्ज्वल असं भवितव्य या पक्षाला आहे. आपल्याला कल्पना आहे, ज्यांना आपण विरोधी पक्ष म्हणून या ठिकाणी म्हणत होतो त्या काँग्रेस पक्षाची महाराष्ट्रामध्ये सध्या वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि आपला स्ट्राईक रेट हा भारतीय जनता पक्षाच्या नंतर दोन नंबरचा आहे. आपल्याला खूप प्रगती करायची आहे, खूप काम करायचं आहे, जनतेचा विश्वास संपादन करायचा आहे आणि मग अल्पसंख्याक लोकांना, गोरगरीब लोकांना, अठरा पगड जातीच्या लोकांना आपल्याला बरोबर घेऊन जाता येईल, त्यांना एक विश्वास निर्माण करता येईल की भविष्यामध्ये फक्त हाच पक्ष आमची बाजू घेऊ शकतो, हाच पक्ष आमच्या पाठीशी उभा राहू शकतो, याच पक्षाच्या माध्यमातून आपले प्रश्न सुटू शकतात. अशा प्रकारची खात्री आणि विश्वास हा जनतेमध्ये निर्माण करण्याचं काम माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पाईकांना या ठिकाणी द्यावा लागेल आणि त्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहिलं पाहिजे अशी मला आपल्या सर्वांना विनंती आहे. मी जरी या जिल्ह्याचा पालकमंत्री उद्या परवा नसलो तरी सुद्धा मी कधीही पक्षाच्या कामासाठी आपल्याकडे येऊ शकतो, कधीही कुठल्याही कामासाठी येऊ शकतो. शिवाय माझ्याकडे अग्रिकल्चर डिपार्टमेंट आहे, कृषी खातं आहे. कृषी खातं आपल्याला कल्पना आहे, जवळपास या देशातले, राज्यातले पन्नास टक्के लोक हे शेतीशी निगडीत आहेत आणि उर्वरित राहिलेले पन्नास टक्के लोक या खाण्यापिण्यामुळे तेही शेतीशी निगडीत आहेत. म्हणजे शंभर टक्के लोकांचा संबंध हा कृषी खात्याशी येतो. त्यामुळे हे खातं आपल्याला आधार वाटेल. या खात्यातून मिळालेल्या योजना शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. मध्ये असलेले जे काही दलाल आहेत त्या दलालांना सुद्धा या ठिकाणी आपण बाजूला काढणार आहोत आणि डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार आहोत. पैसे डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये जाणार आहे. त्यामध्ये भविष्य काळामध्ये जरी काही कमी जास्तपणा या ठिकाणी आला असेल तर तो दूर करण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपल्या स्तरावर या ठिकाणी प्रयत्न करत आहे. ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर आपली नोंदणी होणं आवश्यक आहे, कारण खऱ्या सर्व उद्याच्या योजना ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. Unique farmer I D, unique farmer I D तयार करून त्याची नोंद करून आधार कार्डशी लिंक करणार, त्या शेतकऱ्याच्या नावावर, त्या आमच्या महिला भगिनीच्या नावावर असलेली जमीन त्याचा संपूर्ण आराखडा तयार करून ऑनलाईन या ठिकाणी त्याला सर्व नॉलेज कसं मिळेल, ऑनलाईन सगळी माहिती कशी प्राप्त होईल, यासाठी राज्य सरकार आणि दादा खूप प्रयत्नशील आहे. या सर्व योजनेमधला भ्रष्टाचार निपटून काढून सामान्यतः सामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आणि आपला उत्पादन खर्च जो वाढत चाललाय तो कमी कसा करता येईल, उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ कशी मिळेल, आपल्याला दोन पैसे जास्त कसे मिळतील, याचा विचार कृषी खात्याच्या वतीने या ठिकाणी होणार आहे. परत खात्याला पण जयकुमार रावल माझे मित्र आहेत मंत्री, त्यांच्याशी पण मी बोलणार आहे. अनेक आमच्या महिला भगिनी उमेदच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून, शेतकरी गटाच्या माध्यमातून खूप काम करतात, मिलेटचे या ठिकाणी पॅकिंग करतात. त्यासाठी प्रशिक्षण देणं, त्यासाठी नॉलेज देणं हे सुद्धा गावगावामध्ये आपल्याला करावं लागेल. शेवटी हा सामान्य माणूस असा म्हटला पाहिजे की पक्ष माझा आहे, हे माझ्या हिताचं काम करतात, मला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतात आणि अशा पक्षामध्ये आपण सर्वांनी राहणं, अशा पक्षाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहणं, याची बांधिलकी निश्चितपणे जनता निर्माण करेल याची मला खात्री आहे. मला एका गोष्टीचा मनापासून आनंद आहे, रिमोट प्लेसमध्ये असणारे आमचे आदिवासी बांधव सुद्धा मतदानासाठी ओढीने येतात, छोट्या छोट्या गावामधून मतदान करतात आणि सत्तर टक्क्यापर्यंत मतदानाची नोंदणी होती. फार मोठी गोष्ट आहे, फार अभिमानाची गोष्ट आहे.
एवढ्या मोठ्या टक्केवारीमध्ये मतदान होणं ही काही साधी गोष्ट नाही. शहरी भागामध्ये चाळीस पंचेचाळीस पन्नास टक्के पुढे मतदान होत नाही, फार हाईट झाले ते पन्नास टक्केपर्यंत जातात. जणू काय त्यांना या राज्य सरकारची सरकारची या यंत्रणेची गरज नाही अशा आविर्भावामध्ये हे लोक राहतात आणि हेच लोक मागे पुढे फिरतात, मंत्र्याच्या मागे पुढे हेच लोक फिरतात, मला कल्पना आहे. पण मी त्यातून गेलो नाही, काळजी करू नका. हा संपूर्ण व्यवहार मी या ठिकाणी पाहिलेला आहे, संपूर्ण प्रजा पाहिलेली आहे. प्रामाणिक खालचा जो माणूस आहे, शेवटचा माणूस आहे, तो कधीच पुढे पुढे करत नाही. त्याच्या वाट्याला जे आलं ते प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करतो, ओरडत नाही, तक्रारी करत नाही. परंतु काही लोक झारीतल्या शुक्राचार्य सारखे या ठिकाणी बनून आणि सामान्य लोकांना त्रास देतात. त्या बाबतीत सुद्धा आपल्याला लक्ष घालावं लागेल, आपल्या पदाधिकाऱ्यांना लक्ष घालावं लागेल. माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्याला हा पक्ष मोठा करायचा आहे. आपल्या पक्षाचे नेते सन्माननीय अजितदादा पवार ही काही सामान्य व्यक्ती नाही. काम करण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नव्हे देशात त्यांचा कोणी हात धरत नाही. मिनिट टू मिनिट काम करणारा नेता आहे, कमिटेड पॉलिटिशियन. शब्द दिला की पाळला. असं कधी होत नाही की दादांनी शब्द दिला आणि पाळला नाही. मी तर माझ्या मतदारसंघामध्ये त्यांना म्हटलं की मला उभं राहायचं नाही दादा, तुम्ही येऊन उभे राहा, तुम्हाला निवडून देतो. मला सत्ता संपत्ती या गोष्टीचा फार मोह नाही. परंतु दादाने ती माझी विनंती या ठिकाणी अमान्य केली. त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघामध्ये मलाच या ठिकाणी राहावं लागेल, मीडिया वेगळा अर्थ काढेल. हे सगळं केल्यानंतर त्यांनी सभेमध्ये तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, मी माझी जबाबदारी पार पाडतो, आणि त्यांनी शब्द पाळला. ही फार मोठी गोष्ट आहे. एखादा नेता राजकारणामध्ये शब्द पाळतो, शब्दाला किंमत देतो, म्हणजे त्या नेत्या एवढी प्रतिमा दुसरी जनमानसामध्ये कोणाचीच निर्माण होऊ शकत नाही, याची कल्पना आपल्या सर्वांना आहे. त्यामुळे दादाच्या पाठीशी खंबीर उभं राहणं, दादाची ताकद वाढवणं, दादांना या राज्याचा नव्हे देशाचा नेता करणं ही तुमच्या आमची सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सत्तेच्या माध्यमातून आपला नेता पुढे जाऊ शकतो. सत्ता मिळवण्यासाठी जे जे करता येईल ते ते आपण या ठिकाणी केलं पाहिजे विधायक स्वरूपात. परंतु आकड्यांचा खेळ आहे. नगरपालिका, जिल्हा परिषद, विधानसभा, लोकसभा हा आकड्यांचा खेळ आहे. हा बोलण्याचा खेळ नाही, भाषण करण्याचा खेळ नाही. मी अनेक वेळा लोकांना सांगतो, विकास हा डोळ्याला दिसला पाहिजे, हाताला लागला पाहिजे. विकास हा कानाने तोंडाने बोलायचं आणि कानाने ऐकून सोडून द्यायचं याला विकास म्हणत नाही. समोर विकास दिसला पाहिजे. विकास कशाला म्हणतात हे लोकांना कळलं पाहिजे.
त्यामुळे हे विकासाचं स्वप्न घेऊन दादा जे निघाले आहेत त्यांच्या पाठीशी वेगवेगळ्या संस्था भक्कमपणे उभ्या राहिल्या पाहिजे. उद्याच्या विधानसभामध्ये आपल्याला इच्छित अशी अपेक्षा आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर आपले एकमेकाचे सर्व मतदारसंघ मजबूत करावे लागतील. त्यासाठी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठेही कमी पडणार नाही याचं मी जाहीरपणे तुम्हाला आश्वासन देतो. आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांनी फक्त माझ्यासमोर समस्या मांडायच्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये निश्चित मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच ग्वाही मी आपल्या सर्वांना देतो. पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित, त्यांचे सर्व सहकारी यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत कमी वेळामध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे लोक बोलवले, पार्टीचं आयोजन केलं, सर्वांना प्रवेश दिले, एक चांगलं वातावरण या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये उभं राहील आणि या जिल्ह्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याची जबाबदारी या ठिकाणी दादांनी मला दिलेली आहे. ती जबाबदारी मी पार पाडल्याशिवाय राहणार नाही एवढं आश्वासन मी आपल्याला देतो. आणि मला या ठिकाणी जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीला जायचं असल्यामुळे मी माझे यावेळी दोन शब्द या आठवतो. पुढच्या वेळी झाल्यानंतर मी आपल्याशी प्रत्येकाशी.